आपल्या देशाचं सैन्य हा आपला अभिमान आहे, जे आपल्या सुरक्षेसाठी अहोरात्र मेहनत करतात. पण काही लोक या सैन्य दलाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न देखील करतात. असाच एक प्रकार नुकताच समोर आलाय, जिथे चंदू बाबूलाल चव्हाण नावाच्या बडतर्फ जवानावर सैन्य दलाचा गणवेश परिधान करून खोटे आरोप करत लष्कराची बदनामी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. हा विषय अत्यंत संवेदनशील आहे, कारण यात सैन्य दलाच्या प्रतिष्ठेसोबतच देशातील नागरिकांच्या भावनांचाही प्रश्न आहे. चंदू चव्हाण याने सोशल मीडियावरून सैन्य दलाविषयी खोटी माहिती पसरवली आणि जवानांना बंड करण्यासाठी चेतावणी दिली. यामुळे नाशिकच्या देवळाली कॅम्प पोलिसांनी त्याच्या विरोधात कारवाई केली आहे. या प्रकरणाविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी AARTI आणि तुम्ही पाहताय bakhar live. Chandu Babulal Chavan मूळचा धुळे जिल्ह्यातील मोहाडी येथील रहिवासी. हा भारतीय सैन्य दलातून बडतर्फ करण्यात आलेला जवान आहे. चंदू चव्हाण याला सैन्य दलातून बडतर्फ करण्यामागचं मुख्य कारण म्हणजे दोन हजार सोळा मध्ये भारताने सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर तणाव होता. तीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी चंदू चव्हाण जे पूंछ सेक्टरमध्ये तैनात होते, ते चुकून नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेले. हा प्रकार सैन्याच्या शिस्त आणि नियमांचं गंभीर उल्लंघन मानलं गेलं. भारत सरकार आणि लष्कराच्या म्हणण्यानुसार ही एक चूक होती. चंदू यांची दिशा चुकली आणि ते सीमेपलीकडे गेले. पाकिस्तानी सैन्याने त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना अंधार कोठडीत ठेवलं. पाकिस्तानात त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ झाला. त्यांना दोन ते तीन दिवस जेवण मिळालं नाही, सुया टोचल्या गेल्या आणि अत्याचार सहन करावे लागले. भारत सरकारने डी जी एम ओ स्तरावर पंधरा ते वीस वेळा बोलणी करून त्यांची सुटका मागितली. अखेर जानेवारी दोन हजार सतरा मध्ये भारताच्या शिष्टाईला यश आलं आणि चंदू अटारी वाघा सीमेवरून भारतात परतले. भारतात परतल्यानंतर चंदू यांना लष्करी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांनी चौकी सोडल्याचा आणि शिस्तभंगाचा गुन्हा कबूल केला, ज्यामुळे त्याला दोन महिन्यांच्या कारावासाची शिक्षा आणि दोन वर्षांच्या पेन्शन कपातीची सजा झाली. याशिवाय दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकीत त्यांनी डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारात भाग घेतल्याचाही आरोप त्याच्यावर होता, ज्यामुळे त्याची धुळे तालुका पोलीस ठाण्यात चौकशी झाली. सैन्य दलातून बडतर्फ झाल्यानंतरही त्याने सैन्याचा गणवेश परिधान करून सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केले. या व्हिडिओमध्ये त्याने सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर खोटे आरोप केले आणि लष्कराची बदनामी केली.
आर्टिलरी वर्कशॉपचं नायब सुभेदार Sachin गंगाधर गुंजाळ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चव्हाणने सव्वीस जून दोन हजार चोवीस पासून सैन्य दलाविषयी खोटी आणि बदनामीकारक माहिती यूट्यूब आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर शेअर केली. यामुळे सैन्य दलाची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न झाला. चव्हाणने स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं असून त्यावर त्याने सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरी काम करण्यास नकार दिल्यामुळे बडतर्फ केल्याचा दावा केलाय. एवढंच नाही तर त्याने असा खोटा आरोपही केलाय की कोर्ट मार्शलच्या नावाखाली तब्बल पंधरा लाख जवानांना बडतर्फ करण्यात आलंय. हे आरोप पूर्णपणे निराधार आणि खोटे असल्याचं सैन्य दलाकडून स्पष्ट करण्यात आलंय. विशेष म्हणजे बडतर्फ जवानाला सैन्याचा गणवेश परिधान करण्यास कायदेशीर मनाई आहे, तरीही चव्हाणने गणवेश घालून व्हिडिओ बनवले आणि त्यातून सैन्याविषयी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला. याशिवाय चव्हाणने सैन्यातील जवानांना वरिष्ठांविरोधात बंड करण्यासाठी चेतावणी दिली. त्याने पालकांना आपल्या मुलांना सैन्यात भरती न करण्याचं आवाहन केलं आणि बडतर्फ जवानांनी स्वतःची संघटना स्थापन करण्याचाही सल्ला दिला. हे सर्व प्रकार सैन्य दलाच्या शिस्तीला आणि एकतेला धक्का देणारे आहेत. सैन्य दलातून बडतर्फ झालेल्या व्यक्तीला आपली बाजू मांडण्यासाठी आणि न्याय मागण्यासाठी कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ चव्हाणला दिवाणी न्यायालयात दाद मागता आली असती, पण त्याने त्याऐवजी सोशल मीडियाचा गैरवापर करत खोटी माहिती पसरवण्याचा मार्ग निवडला. या प्रकरणामुळे सैन्य दलाची प्रतिमा मलिन होण्याचा धोका निर्माण झाला. सैन्य दल हे आपल्या देशाचं रक्षण करणारी सर्वात महत्त्वाची संस्था आहे. अशा प्रकारच्या बदनामीमुळे सामान्य नागरिकांमध्ये सैन्याविषयी गैरसमज निर्माण होऊ शकतात, ज्याचा परिणाम तरुण पिढीच्या सैन्यात भरती होण्याच्या उत्साहावरती होऊ शकतो. चव्हाणच्या या कृतीमुळे सैन्य दलातील जवानांचं मनोधैर्य आणि एकजूट यावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या देवळाली कॅम्प पोलिसांनी या प्रकरणी चंदू चव्हाण विरोधात गुन्हा दाखल केलाय. वरिष्ठ निरीक्षक जयंत शिरसाट या प्रकरणाचा तपास करतायत. यामुळे सोशल मीडियाचा गैरवापर आणि सैन्य दलाच्या प्रतिमेला धक्का देणाऱ्या कृत्यांवर कायदेशीर कारवाई होऊ शकते, हा संदेश स्पष्ट होतो. सोशल मीडियाच्या या युगात प्रत्येकाने जबाबदारीने माहिती शेअर करणं गरजेचं आहे. आपल्या देशाच्या सैन्य दलाचा सन्मान राखणं हे एक प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. हा होता चव्हाण चंदू प्रकरणाचा संपूर्ण तपशील. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि bakhar लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.